ऐन रात्री घनदाट जंगलात धुक्याने भरलेल्या रस्त्यावर अरुण दबक्या पावलांनी चालत होता. घाबरलेला, थरथरत्या हातांनी सिगरेट शिलगावत इकडे तिकडे बघत होता. झाडांच्या पानांचा सळसळण्याचा आवाज, रातकिड्यांची किरकिर आणि दूरवर कोल्हेकुईने वातावरण भेसूर झालं होतं. अचानक झाडामागे काळ्या सावलीची हालचाल दिसली. अरुणने माचीस पेटवली आणि त्याचवेळी ती काळी सावली लाल भडक डोळे चमकवत त्याच्याकडे धावत आली. घाबरून अरुण मागे वळून पळाला, पण एका उतारावर पाय घसरून तो गडगडत खाली पडला. कपडे फाटले, शरीर खरचटलं, पण त्याने वर पाहिलं तर टेकडीवर ती काळी सावली विक्षिप्त हसत त्याच्याकडे बघत होती. पण अरुण इथे का आला होता? या जंगलात तो काय शोधत होता? संपूर्ण कथा जाणून घेण्यासाठी खालील लिंकवर क्लिक करा.